अ, तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या या चर्चासत्राच्या कार्यक्रमामध्ये. अ, गेल्या आठ दहा दिवसापासून मी वेगवेगळ्या भागातील अ, शेतकऱ्यांना भेटतोय सर. सध्याच्या काळामध्ये म्हणजे एप्रिल महिना चालू आहे, जवळपास टेम्परेचर चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास गेलेलं आहे. आज तारीखीचा जर विचार केला तर चोवीस एप्रिल आपल्याला तारीख पाहायला मिळते.
हं, हं.
अ, भरपूर ठिकाणी आता सध्या पपई पिकाची काही म्हणजे लागवड चालू आहे, काहींची ट्रान्सप्लांटिंग चालू होती, काही शेतकऱ्यांची जी पपई पिकं आहे तर ते फ्लावरिंग अवस्थेत होतं, म्हणजे तीन साडेतीन महिन्याच्या आसपास गेलेलं आहे.
हं, हं. फुलधारणा अवस्थेमध्ये आहे.
बरोबर.
हं.
तर आता सध्या उन्हापासून आपल्या पपई पिकाचं नेमकं संरक्षण कशा प्रकारे करणं गरजेचं आहे?
आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिले जर आपण बघितलं तर <clears throat> वेगळ्या वेगळ्या स्टेजेसमध्ये पपईचं पीक उभं आहे. साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरपासून पपईची लागवड सुरू होते. तर ज्यांची अ, ऑक्टोबर दोन हजार चोवीस किंवा नोव्हे ऑक्टोबरपासून ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत लागवड असेल ते पपईचं पीक आता फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे. ज्यांची जानेवारी फेब्रुवारीची लागवड असेल ते पपई साधारणतः आता बाळसं धरतंय आपण असं म्हणू शकतो किंवा व्हिजिटेटिव्ह ग्रोथमध्ये आहे. ह्या ज्या दोन लागवडी आहेत ह्या दोन लागवडींची लढण्याची ताकद जास्त आहे. म्हणजे हे सध्या जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचर विरुद्ध लढू शकतात. पण ज्या शेतकऱ्यांची लागवड ही एक एप्रिल किंवा पंधरा मार्चपासून ज्यांनी लागवड केलेली आहे किंवा एक मार्चपासून आपण धरू, आजची चोवीस एप्रिल तारीख आहे आणि जे अजूनही लागवड करणार आहेत अशा शेतकऱ्यांना उन्हामुळे प्रचंड त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागू शकतो. सनबर्निंग सगळ्यात महत्त्वाचं, ते मोठ्या प्रमाणावर त्यांना शेतामध्ये दिसू शकतं. फुलगळ त्यांना मोठ्या प्रमाणावर दिसू शकते. ज्या शेतकऱ्यांचं थोडंसं नियोजन जास्त चांगलं आहे अशा ठिकाणी म्हणजे वाढ खूप जास्त दिसू शकते. तर अशा वेगळ्या वेगळ्या समस्या सध्या आपल्याला पपई पिकामध्ये बघायला मिळतात.
बरोबर. आता सध्या काही भरपूर सा सारे शेतकरी आहेत, अ, त्यांची जी पपई पीक आहे सर, तर ते एक दीड फुटाच्या आसपास वाढलं आहे आणि अचानक असं सुकुडल्यासारखं होतं आहे, म्हणजे पूर्ण त्याचा मुळामध्ये निर्जीवपणा आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्या मुळं आहेत तर ते अशा रिंग टाईप झालेल्या आहेत.
बरोबर.
तर ते कशामुळे होतं आणि काय करणं गरजेचं आहे?
रूट कॉइलिंग याला म्हणतात. म्हणजे रूट जे आहे ते सरळ त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये, जमिनीच्या कार्यक्षेत्रामध्ये न जाणं आणि रूट तिथेच गोल होणं किंवा रूट जाड होऊन जाणं. आता बहुसंख्य शेतकरी जेव्हा बेडवर ज्यांनी मल्चिंगवर लागवड केलेली आहे, मल्चिंगचा पेपर आणि बेड याच्यामध्ये जर गॅप असेल आणि शेतकऱ्याने जो कप आहे म्हणजे पपईचा कप मजुराने जेव्हा लावला तेव्हा तो कप जर जमिनीत गाडला नसेल, नुसता ठेवून दिलाय किंवा फक्त अर्धा इंच एक इंच तो मातीत गेलाय, तर त्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी काय होतो की जी जे आवरण आहे कोकोपीट किंवा पिटमॉसच्या प्लगचं किंवा कोकोपीटच्या प्लगचं, जो लिलीपॉट असेल किंवा जिफी असेल, जे आवरण असतं ज्याला आपण डिग्रेडेबल आवरण म्हणतो, म्हणजे ते सडतं. पण ते केव्हा सडेल? जेव्हा तो खालचा भाग हा जमिनीमध्ये गेलेला असेल तेव्हा तो सडेल. आणि तो जमिनीत न गेल्यामुळे तो सडत नाही आणि त्या ठिकाणी रूट जे आहे ते कॉइलिंग होतं, थोडंफार मॉइश्चर मिळत राहतं, त्यामुळे रूट तिथेच गोल गोल फिरतं. यासाठी जे शेतकरी इथून पुढे लागवड करतील अशा शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक लेबरला हे सांगितलं पाहिजे की खालचा जो कप आहे तो कप हा पूर्णपणे मातीमध्ये गेला पाहिजे आणि त्या ठिकाणी मॉइश्चर चांगलं मिळायला पाहिजे, जेणेकरून ते जे आवरण आहे काही दिवसानंतर, लागवडीनंतर साधारणतः आठ ते दहा दिवसानंतर ते आवरण सडेल आणि तिथे रूट झोन जो आहे तो रूट झोन चांगला डेव्हलप होईल. मग आता तुमच्या शेतामध्ये अचानक पान जे आहे त्याचं पत्ताकोबीसारखा जर गोलाकार आकार तयार झाला म्हणजे खालच्या बाजूने, तर त्या ठिकाणी रूट कॉइलिंग शंभर टक्के आहे आणि याला कुठलंही सोल्युशन नाही. दोन तीन टक्के जर दिसत असेल तर ती झाडं जर तुम्ही उपटून बघितली तर तुमच्या लक्षात येईल की हे झाड आता कामातून गेलेलं आहे, त्याला कुठलंही सोल्युशन नाही. लागवड व्यवस्थित करणे हेच त्याला व्यवस्थित सोल्युशन आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर रूट कॉइलिंगचा प्रॉब्लेम असेल सध्या तुमच्या पपई पिकामध्ये तर सध्या तर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे सोल्युशन नाही. ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहेत तर चांगल्या दर्जाच्या क्वालिटीचे जे रोपं आहेत आणि लागवड करताना आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. सर, भरपूर सारे शेतकरी आपला जो पाठीमागचा पपई दौरा होता आपण बुलढाणा भागामध्ये केला होता, तर ते बोरू किंवा ताग लागवडीचं काय महत्त्व आहे म्हणजे नेमकं सध्याच्या काळामध्ये?
खूप जास्त महत्त्व मित्रांनो, मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो. तो उन्हापासून कुठल्याही पिकाला वाचवण्यासाठी जेवढे काही पर्याय आहेत, पर्याय काय आहेत, शेडनेट एक पर्याय आहे किंवा ज्याला आपण क्रॉप कव्हर म्हणतो तो एक पर्याय आहे, किंवा क्रॉप कव्हर नुसतं ट्रँगल करून पपईला लावलं जातं तो एक पर्याय आहे. छत्री करून उभं राहणं म्हणजे अक्षरशः आपण छत्री करून जरी उभं राहिलो किंवा आंब्यासारख्या पिकाला वरून आपण कुंपण करतो आणि वरून त्याला छत्री करतो, या सगळ्या पर्यायांपेक्षा अतिशय उत्तम पर्याय जो खऱ्या अर्थाने केळी किंवा पपईचा फ्रीज किंवा कूलर किंवा ए सी बनवू शकतो असं म्हणजे ताग किंवा दह्याचा. दह्याचा शक्यतोवर पश्चिम आणि दक्षिण दिशेला जे पीक तुम्ही लावलं असेल, पिकाची दिशा जर तुमची उत्तर दक्षिण असेल किंवा पूर्व पश्चिम असेल तर पश्चिम बाजू जी आहे एक ते दीड फूट झाडापासून पाच ते सहा इंच अंतरावर एक ते दीड फुटाची पश्चिम बाजूने एक लाईन बनवायची, दक्षिण बाजूने एक ते दीड फुटाची लाईन बनवायची, म्हणजे हा पश्चिम दक्षिण असा यल बनेल. आणि तो शक्यतो पीक लावतानाच जर तुम्ही केला तर पिकाचं इतकं जबरदस्त संरक्षण उन्हापासून होतं, एकही झाड तुमचं डॅमेज होत नाही. नुसतं डॅमेज न सोडून द्या, पूर्वेकडचं ऊन पिकाला मिळतं, दुपारचं ऊन पिकाला मिळतं, संध्याकाळचं जे दोन वाजेनंतरचं तीव्र ऊन असतं त्याच्यापासून पिकाचं संरक्षण होतं. आणि दुपारचं ऊन जेव्हा मिळतं त्याचं जरी टेम्परेचर जास्त असलं तरी मी वैयक्तिक हा अनुभव घेतलेला आहे की तो जो ताग किंवा दह्याचा जो पाला असतो त्याला जर तुम्ही हात लावला कितीही टेम्परेचरमध्ये त्या पाल्याचं टेम्परेचर हे आठ ते नऊ डिग्रीच्या आसपास असतं, म्हणजे अगदी फ्रीजमध्ये हात घातल्यासारखं. तर नॅचरली ताक किंवा दह्याच्या आजूबाजूचं साधारणतः एक स्क्वेअर फुटामधलं जे टेम्परेचर असतं ते बाहेरचं जे टेम्परेचर असेल त्याच्यापेक्षा सात ते आठ डिग्रीने कमी असतं आणि त्यामुळे पिकाचं ऊन तीव्र उन्हापासून अतिशय उत्तमरित्या संरक्षण होतं. फक्त एक काळजी घ्या, दिशा चांगली कन्फर्म करा आणि पश्चिम दक्षिण दिशेलाच लावा. बरेचसे लोक पूर्वेला लावून टाकतात किंवा पूर्वेला एक ओळ प-, पश्चिमेला एक ओळ लावून टाकतात, तर असं करू नका. पश्चिम आणि दक्षिण दिशेला लावा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. जे लोक पपई आता मे महिन्यामध्ये लागवड करणार असतील त्या लोकांनी आत्ताच म्हणजे उद्याच पहिलं काम पश्चिम आणि दक्षिण दिशेला झाड जिथे लावणार आहे तिथून फक्त सहा इंच अंतरावर यल आकारामध्ये ताक किंवा दहीचा लावून घ्या.
अ, शेतकरी मित्रांनो, जर सध्या तुम्ही पपई किंवा केळी या पिकाची लागवड करणार असाल तर दहा पंधरा दिवस अगोदरच जे ताक किंवा दह्यांचे जे, अ, बिया आहेत तर ते तुम्ही यल आकार बनवून पश्चिम आणि दक्षिण दिशेला लावा.
हम्म.
निश्चितच जे काही टेम्परेचर आहे तर ते कमी होण्यासाठी तिथं फायदा होतो. आणि याच्या व्यतिरिक्त सर हिरवळीचं खतसुद्धा आपल्याला, अ, ताक किंवा दह्यांच्यापासून आप-, ज्यावेळेस, अ, पंधरा वीस जूनच्या आसपास पिरियड जाईल, कालावधी जाईल, तर अशा टायमाला तुम्ही तो ताग आहे हां
नक्कीच नक्कीच. पहिला पहिला पाऊस ज्यावेळेस पडणार आहे त्यावेळेस तुम्ही तो ताक किंवा धैंचा काढून तिथेच जमिनीत गाडून दिला तर त्याचाच हिरवळीचा खत म्हणून उपयोग होईल. तो फायदा नक्कीच आहे, पण त्यापेक्षा आताचा जो फायदा आहे हा फायदा खूप मोठा आहे.
बरोबर
तुमच्या पिकाचं एक टक्काही नुकसान या उपाययोजनेमुळे होणार नाही याची मी गॅरंटी देतो.
हो ना, बरोबर. अ, सर गेल्या आठ दहा दिवसापासून, अ, तुम्ही पण होते, मी पण होतो, अ, पपई दौऱ्यावर.
हम्म.
तर म्हणजे काही जे शेतकऱ्यांचे पपईचे झाड आहेत तर ते चार साडेचार फुटाच्या आसपास वाढले, काही शेतकऱ्यांचे झाड आहेत तर ते तीन अडीच ते तीन फुटाच्या आसपास वाढलेत. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे शेतकऱ्याचा, नेमकं फळधारणा काही झालेली नाही.
हम्म.
म्हणजे एक फळधारणा होण्यासाठी किती हाईटवर आपण फळं तिथं पकडणं गरजेचं आहे?
साधारणतः मित्रांनो बघा, पपईचं जर एक चांगल्या झाडाचं गुणवैशिष्ट्य जर आपण बघितलं तर चार फूट जी हाईट असेल जमिनीपासून एक साधारणतः चार फूट हाईट इथे आपल्याला सेटिंग सुरू होऊन जायला पाहिजे. म्हणजे झाडाची हाईट जेव्हा चार फूट होते तर त्या ठिकाणी सेटिंग ही सुरुवात होऊन जायला पाहिजे. आणि जमिनीपासून जो बेड आहे त्या बेडपासून दीड ते दोन फुटावर म्हणजे ह्या लेवलला सेटिंग स्टार्ट व्हायला पाहिजे. तुम्ही एक निरीक्षण जर केलं तर पपईच्या एका पानापासून एक फूल निघतं, म्हणजे त्या ठिकाणी एकदा फूल निघतं, एक म्हणण्यापेक्षा एकदा फूल निघतं. ते जर ड्रॉप झालं तर परत तिथे फूल येणार नाही. जो पुढचं पान असेल त्या बेसक्यातनं दुसरं फूल निघतं, तेही ड्रॉप झालं पुढचं पान. मग थोडक्यात तुमचा जर अर्धा ते एक फुटाचा तो भाग जर सेटिंग नाही झाला तर पपईचा खालचा मधला हा रिकामा राहतो, मग वरचा मधला तयार होतो. परत जुलै ऑगस्टमध्ये जो पाऊस पडेल त्यामुळे परत ड्रॉपिंग होते. थोडक्यात पपईला फक्त खाली दोन चार फळं आणि मग टॉपला एकाच ठिकाणी तीस ते चाळीस फळांची गर्दी आपल्याला दिसते, परिणामी त्याची साईज होत नाही. यासाठी आत्ता ज्या लोकांची लागवड ही नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यातली आहे. अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पपईला फुलधारणा ही सुरू झालेली आहे. ती फुलधारणा टिकण्यासाठी आपल्याला पपईमध्ये चांगली कॅनोपी असणं गरजेचं आहे. जमिनीतलं त्या पपईच्या शेतातलं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर मेंटेन असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक सरी आड एक फ्लड इरिगेशन त्या ठिकाणी देऊ शकतात. डबल लॅटरल त्या ठिकाणी फार आवश्यक आहे. फ्लड इरिगेशनपेक्षा जर डबल लॅटरल असेल तर थोडं जास्त वेळ तुम्ही पाणी चालवून त्या ठिकाणी टेम्परेचर मेंटेन करू शकता. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, पपईच्या झाडाची काईक वाढ ही थांबलेली पाहिजे. जर अतिरिक्त काईक वाढ होत असेल तर परिणामी काय होतं, झाडाची छत्री उंच जाते, म्हणजे झाड दांडा जो आहे, बुंदा जो आहे तो बुंदा बारीक होऊन सरळ वर जातो आणि जी गरम हवा आहे ती संपूर्ण बागेमध्ये जाते. त्यामुळे डायरेक्ट फूल जे आहे ते जळालेलं आपल्याला दिसतं. याच्यासाठी हाईट स्टॉप करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आपल्या पपईच्या पिकाची हाईट ही थांबली पाहिजे. याच्यासाठी काय करता येईल, दोन पर्याय तुम्हाला सांगतो. सगळ्यात चांगला पर्याय जो मला वाटतो, लिहोसिनचा वापर या ठिकाणी जमिनीतनं आपण करू शकतो किंवा सीसीचा वापर आपण स्प्रेमधनं करू शकतो, पण प्रमाण अतिशय कमीपासून हळूहळू तुम्ही वाढवायचं, म्हणजे दोनशे अडीचशे मिली तुम्ही प्रति एकर ड्रिपने सोडा. सोशल मीडियावर तुम्ही सध्या बघताय की काडी किंवा पाचर जर आपण घातली तो सुद्धा पर्याय चांगला आहे, पण त्या ठिकाणी काडी किंवा पाचर जी आहे याचा अर्थ पेन्सिलपेक्षा बारीक साईज आणि जमिनीपासून साधारणतः एक तीन ते चार इंच अंतरावर तुम्हाला ती आडवी घातली तर त्याच्याने फायदा असा होईल की झायलेम आणि फ्लोएम हा काही काळासाठी डिस्टर्ब होईल. अन्न वाहून घेऊन जाणारा नळ ज्याला आपण झायलेम म्हणतो आणि वरून अन्न खाली नेणारा नळ फ्लोएम, याच्यातलं अन्नाचं देवाणघेवाण थांबतं काही काळासाठी, परिणामी काही वाढ थांबते काही काळासाठी. पण ती जर तुम्ही जाड म्हणजे अगदी मक्याच्या ताटा एवढी पाचर जर तिथे घालून दिली तर झाड पूर्ण डॅमेज होईल. त्यामुळे हे काम करत असताना सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर करा, पंधरा वीस पंचवीस झाडांना किंवा एक किंवा दोन लाईनीला करा. त्यात काय बेनिफिट दिसतो हे स्वतः बघा आणि मग पुढे सगळ्या शेतावर तुम्ही अंमलबजावणी करू शकता. तर दोन पर्याय आहेत, एक लिहोसिनचा वापर आणि जमिनीमध्ये पेन्सिलपेक्षा बारीक काडी आडवी घालणे सहा पाच ते सहा इंच अंतरावर जमिनीपासून. तिसरा पर्याय मित्रांनो, वरून तुम्ही जेव्हा फवारणी घ्याल त्यावेळेस मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी एक औषध रिकमेंड करतो ज्याचं नाव आहे झकास गोल्ड. कुठल्याही कीटकनाशक बुरशीनाशकासोबत पाच मिली फक्त झकास गोल्ड आणि झिरो बावन्न चौतीस शंभर ग्राम याची जर तुम्ही फवारणी केली तर आलेलं फुलाचं फळामध्ये रूपांतर व्हायला मदत होईल आणि झाड थपकेल, झाड त्या ठिकाणी थांबेल. फवारणी फक्त संध्याकाळच्या वेळेस घ्या.
बरोबर. अ, तर मित्रांनो, बऱ्यापैकी म्हणजे साडेतीन चार फुटाच्या आसपास आपल्याला फळधारणा तिथं कंपल्सरी होणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच सरांनी अ, वाढ आपल्याला कशा प्रकारे थांबावी याच्यावर सुद्धा आपल्याला सोल्युशन दिलेलं आहे. अ, याच्या व्यतिरिक्त सध्या सनबर्निंगमुळं किंवा जास्त टेम्परेचरमुळं जे काही फुलगळ वगैरे होते आहे तर त्याच्यावरती पण आपल्याला सोल्युशन दिलेलं आहे. आता पपई पिकातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सर, म्हणजे अ, जे आपण उत्पादनामध्ये सगळ्यात जास्त घट म्हणतो तर ती पपई पिकातील व्हायरसमुळे, लिपकल व्हायरस आहे किंवा येलो मोझॅक व्हायरस आहे, तर याच्यावरती आपण कशा प्रकारे म्हणजे नियंत्रण मिळवू शकतो?
व्हायरसमुळे होते, बरोबर. येलो मोझॅक. आता बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या दोनच वाणांची मोठ्या प्रमाणावर लागवड आहे. त्यातलं एक वाण म्हणजे सातशे शहाऐंशी, त्याहीपेक्षा जास्त लागवड ही पंधरा नंबरची आहे. तर पंधरा नंबरचे मी मागच्या आठ ते दहा दिवसात जवळपास वीस ते पंचवीस प्लॉट बघितले, त्यामध्ये व्हायरसचं प्रमाण हे सातशे शहाऐंशीपेक्षा बरंच कमी आहे. सातशे शहाऐंशीमध्ये अचानक व्हायरसचं प्रमाण बघायला मिळतंय, पाणी जास्त झालं तरीसुद्धा व्हायरसचं प्रमाण बघायला मिळतंय. यासोबतच सनबर्निंग, जे छोटे प्लांट्स आहेत तिथे झाडांची उन्हामुळे पानं जळून जाणे, कोवळी पानं जळून जाणे, बिलकुल त्याचा पापड होणे, ह्या दोन समस्या मला दिसतात. याच्यावर मी तुम्हाला अतिशय रामबाण आणि अतिशय चांगला इलाज तुम्हाला सांगतो. व्हायरससाठी जगातलं एकमेव चांगलं औषध आरेना गोल्ड. तुम्ही तीस ते चाळीस ग्राम, लहान झाड असेल तर, मोठं झाड असेल तर चाळीस ते पन्नास ग्राम प्रतिपंप घ्या. सोबत अपसिल ओ एस ए किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड कुठल्याही कंपनीचं घ्या, साधारणतः तीस मिली आणि स्टिकर अशी फवारणी तुम्ही करू शकतात. यासोबत तुम्ही मॅग्नेशियम घेऊ शकतात किंवा एखादं चांगलं टॉनिक ज्याच्यामध्ये फुलविक अमिनो आहे, ऑक्सिजन आम्ही रिकमेंड करतो पन्नास मिली, याची फवारणी घेऊ शकतात, जेणेकरून पानामध्ये जे क्लोरोफिल आहे त्याचं जनरेशन चांगलं होईल आणि पान हिरवं राहील. ही पहिली फवारणी घ्यायला पाहिजे. चार ते पाच दिवसानंतर केओलिन हा जो घटक आहे जो सनरेजला परावर्तित करतो, ग्रीन मिरॅकल नावाने एक औषध येतं किंवा अजूनही हा घटक तुम्ही लक्षात घ्या, त्याची साधारणतः तीस ते चाळीस मिली प्रतिपंप सोबत तुम्ही मॅग्नेशियम देऊ शकतात, फॉलिबिऑन म्हणजे अमिनो सा पासष्ट टक्के त्याच्यासोबत देऊ शकतात, ऑक्सिजन पन्नास मिली त्याच्यासोबत देऊ शकतात किंवा स्टिकर गरज असेल तर कीटकनाशकसुद्धा तुम्ही देऊ शकतात. या काळामध्ये फक्त क्लोरोसायपर किंवा प्रोफेनोसायपर अशा प्रकारची कीटकनाशकं वापरू नका. तर ह्या दोन फवारण्या जर तुम्ही आत्ता पपई लहान स्टेजची असेल, मध्यम वाढीची असेल किंवा फ्लावरिंग स्टेजची असेल, त्या स्टेजला उन्हापासून पिकाला वाचवण्यासाठी जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला नक्कीच खूप चांगला फायदा बघायला मिळेल.
अ, धन्यवाद सर. अ, शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण पपई पिकाचं सुरुवातीच्या काळातलं जे नियोजन आहे अमोल सरांकडून इथं माहिती करून घेतलेलं आहे. अ, मित्रांनो, असंच अ, नवनवीन पिकासंदर्भात नवनवीन जे चर्चासत्र आहेत तर ते आपण इथं घेण्याचा प्रयत्न करणार आहे इथून पुढे. अ, तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये नेमकं कोणता प्रश्न पडलेला आहे व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही पुन्हा एकदा पुढच्या नवीन चर्चासत्रामध्ये तिथं देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चर्चासत्रामध्ये. अ, धन्यवाद.
Thank you.